बातमी रायगडमधून आहे. पंधरा ऑगस्टला aditi tatkare यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. राज्य सरकारकडून याबाबत परिपत्रक जारी करण्यात आलंय. त्यामुळे पुन्हा एकदा Bharat Gogawale पदरी निराशा पडली आहे. सत्ता स्थापनेपासून रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून aditi tatkare यांनाच पालकमंत्रीपद मिळावं अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी होती, तर शिवसेनेकडून Bharat Gogawale यांनाच पालकमंत्रीपद मिळायला हवं यासाठी शिवसेना आग्रही होती. त्यातच आता aditi tatkare यांना रायगड जिल्ह्याच्या ध्वजारोहण सोहळ्यासाठी सरकारनं संधी दिल्यामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तर नाशिकमध्ये Dada Bhuseंना डावलून Girish Mahajanंना ध्वजारोहण करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या Bharat Gogawale आणि Dada Bhuseंच्या पदरी पुन्हा निराशा पडली आहे. आता जाहीर झालेली यादी पालकमंत्री पदाची नाही अशी प्रतिक्रिया मंत्री Uday Samant यांनी दिली. तर Bharat Gogawale पालकमंत्री व्हावेत यासाठी आग्रही असल्याचंही सामंतांनी सांगितलंय.
आज जी यादी प्रसिद्ध झाली ही पालकमंत्र्यांची यादी प्रसिद्ध झालेली नाही, तर ध्वजारोहण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोण कोण कुठे करणार आहे ह्याची यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि मागची देखील यादी हीच होती.
दरम्यान girish mahajan नाशिकमध्ये ध्वजारोहण करणार आहेत. या संदर्भात Dada Bhuseंना विचारलं असता आपण नाराज नसल्याचं त्यांनी सांगितलंय.
तुमचा जो मूळ विषय आहे, हे सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आहे. त्यांनी जो निर्णय केला त्याचं पालन करणं हे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
राज्य मंत्रिमंडळाची सह्याद्री अतिथीगृहावरती आज बैठक पार पडणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. कारण पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण करण्याची संधी aditi tatkare आणि Girish Mahajanंनाच मिळाली आहे. त्यामुळे नाराज झालेले Bharat Gogawale आणि Dada Bhuse या संदर्भात प्रश्न उपस्थित करू शकतात, तर काही महत्त्वाचे निर्णय बैठकीत होऊ शकतात. उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यंदा ध्वजारोहणासाठी बीडला जाणार आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये राज्यपालांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडणार आहे. पालकमंत्री पदाची जबाबदारी घेतल्यानंतर पहिल्यांदाच अजित पवार ध्वजारोहण सोहळ्यासाठी बीडला जातील. विशेष म्हणजे गेल्याच आठवड्यात त्यांनी बीड दौरा केला होता, तेव्हा बीडच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं सांगत गुन्हेगारांना थेट इशाराही दिला होता. वादात अडकलेल्या मंत्र्यांची नक्कल करत ठाकरेंच्या शिवसेनेनं महायुतीच्या नेत्यांना डिवचलं. बनियन टॉवेल गुंडाळून ठाकरेंच्या नेत्यांनी शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार sanjay gaikwad यांना डिवचलं आणि यावरून ठाकरेंवर टीका करताना पुन्हा एकदा Sanjay Gaikwad जीभ घसरली. मी ओरिजिनल आहे, माझी कॉपी करणं uddhav thackerayच्या बापालाही जमणार नाही असं वक्तव्य करत शिंदेंच्या शिवसेनेच्या Sanjay Gaikwad uddhav thackerayवर पलटवार केलाय.
माझी कॉफी करायला त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉफी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
भाजप आमदार ramesh karad केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा आहे. माझा मतदारसंघ म्हणजे पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखं आहे, हे वक्तव्य केलं लातूर ग्रामीणचे आमदार ramesh karad यांनी. त्यांनी नाव न घेता dheeraj deshmukh टीका केली आहे. आमच्या मतदारसंघात सतरंजी सुद्धा मिळत नव्हती, सभेला माणूस येत नव्हता, कुणी रामराम केलं तर त्याचा ऊस वाळवला जात होता, असं वक्तव्य करत भाजप आमदार ramesh karad यांनी नाव न घेता काँग्रेसचे नेते dheeraj deshmukh यांच्यावरती टीका केली आहे.
अशक्य ते शक्य माझ्या लातूर ग्रामीणमधल्या जनतेने केलंय. तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलाय. हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे. आमच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊ आम्हाला सतरंजी सुद्धा मिळत नव्हती, आमच्या सभेला माणूस येत नव्हतं, आम्हाला कुणी रामराम घातला त्याचा ऊस वाळवला जात होता. मी भाऊंना माझी विनंती केली आहे, भाऊ आमचे काही दुःख आहे त्या दुःखाला तुम्ही मार्ग काढू शकता, तेवढं तुम्ही करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. माझ्या मतदारसंघामध्ये भाऊ माझे फार काही कामं मोठी नाहीत, पण ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जी धुरा माझ्या खांद्यावर दिली आहे ते रेणापूर तालुक्याचं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्या माध्यमातून मला पूर्ण करायची आहे. जे अशक्य ते शक्य माझ्या लातूर ग्रामीणमधल्या.
दरम्यान लवकरात लवकर भाजप आमदार ramesh karad यांनी जनतेची माफी मागावी, अन्यथा तोंड काळं केलं जाईल, असा इशारा भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी दिलाय.
उपमा त्यांनी या लातूरकरांना दिलेली आहे, महाराष्ट्राला दिलेली आहे, ह्याचा आम्ही निषेध करतो. आणि लवकरात लवकर रमेश अप्पा कराड साहेबांनी महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागावी, अन्यथा भीम आर्मी त्याच लातूरमध्ये येऊन तुमचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही.
पुणे विद्यापीठाकडून काढण्यात आलेल्या परिपत्रकावर rohit pawar यांनी टीका केली आहे. विद्यापीठाकडून व्हॉइस ऑफ देवेंद्र या वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होण्याचं विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात आल्यानं विद्यापीठानं राजकीय अजेंड्याचा भाग व्हायचं नसतं याचा विद्यापीठाला विसर पडल्याची टीका rohit pawar केली. निवडणूक आयोग भाजपच्या एखाद्या डिपार्टमेंटप्रमाणे काम करतंय का? आता शिक्षणाची मंदिरं असलेली विद्यापीठं देखील त्याच पंक्तीत बसणार असतील तर विश्वास तरी कोणावर ठेवायचा, असा सवाल rohit pawar केलाय. बेस्ट कर्मचारी पतपेढीच्या निवडणुकीत दोन शिवसेनेची अजब युती पाहायला मिळाली. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या पॅनलमधून शिंदेच्या सेनेच्या महिला पदाधिकारी निवडणूक लढवत आहेत. भायखळा विधानसभा संघटिका बबिता पवारांचा बेस्ट कामगार सेनेच्या उत्कर्ष पॅनलमध्ये समावेश झालाय. बबिता पवार शिंदे सेनेच्या माजी आमदार यामिनी जाधवांच्या जवळच्या कार्यकर्त्या आहेत. बबिता पवारांना पॅनलमध्ये घेतल्यानं ठाकरे सेनेतील शिवसेना पदाधिकाऱ्यांची नाराजी आहे. बबिता पवार पक्षात प्रवेश घेत असेल तरच उमेदवारी कायम ठेवा, अन्यथा पॅनलमधून बाहेर काढा, असं पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिल्याची माहिती आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ आज निवडणूक आयोगात जाणार आहे. आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं विविध पक्षांसोबत निवडणूक आयोगाची चर्चा सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज शिष्टमंडळ भेट घेत असल्याची माहिती आहे. मुंबईच्या कांदिवली पूर्वेतील दामूनगर परिसरात भाजपच्या माजी नगरसेविकेला शिवीगाळ करण्यात आली आहे. दारूच्या नशेत एका व्यक्तीनं फेसबुक लाईव्ह करत शिवीगाळ केली आहे. या प्रकरणी समतानगर पोलिसांनी चंद्रकांत गायकवाड नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. भाजपच्या माजी नगरसेविका सुरेखा पाटील यांना का शिवीगाळ केली याचा तपास सुरू आहे. महापालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले असताना एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याने एक मोठा निर्णय घेतलाय. ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामाचा दंड माफ करण्याचा निर्णय नगरविकास खात्याने घेतलाय. ठाणे महापालिका क्षेत्रातील अवैध बांधकामावर करण्यात येणारा दंड हा साधारणतः दोन हजार नऊ पासून थकीत होता. सरकारच्या निर्णयामुळे राज्य सरकारचं शेकडो कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती राज्य सरकारनं अनधिकृत बांधकामाला संरक्षण दिल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. राज्य सरकारनं लाडक्या बहिणींची गृहचौकशी करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणींची चौकशी करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. हे काम अंगणवाडी सेविकांद्वारे करण्यात येणार आहे. मात्र अंगणवाडी सेविकांनी या काम करण्यास नकार दिलाय. अंगणवाडी सेविकांकडे एफ आर एसचं काम, पूरक पोषण आहार, सर्वे अद्ययावत करणं, गरोदर माता नोंदी ठेवणं, जन्म आणि मृत्यू नोंदी अशी अनेक कामं आहेत. त्यामुळे योजनेची पडताळणी आणि मातृवंदनाचं काम सेविकांकडून करणं शक्य होणार नसल्याचं अंगणवाडी सेविकांनी म्हटलेलं आहे. Uddhav thackeray गणेशोत्सव मंडळांसोबत आज बैठक घेणार आहेत. मुंबईतील अनेक गणेशोत्सव मंडळांचे प्रतिनिधी रंगशारदा इथं बैठकीला उपस्थित असतील. गणेशोत्सव मंडळाच्या समस्यांवर चर्चा होणार असल्याची माहिती आहे. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कुंडेश्वरच्या दर्शनासाठी निघालेल्या महिला भाविकांचा भीषण अपघात झाला. या अपघातातील दहा महिलांचा मृत्यू झालाय तर एकोणतीस महिला गंभीर जखमी झाल्या. दुर्दैवी अपघाताच्या काही मिनिटांपूर्वीच पिकअपमध्ये गाडी म्हणत हसत खेळत या स्त्रिया कोंडेश्वराच्या दर्शनासाठी निघाल्या होत्या. भक्तिभावानं सुरू झालेला प्रवास क्षणात शोकांतिका ठरला. पंधरा ऑगस्टला केडीएमसी हद्दीत असलेल्या चिकन मटण बंदीविरोधात हिंदू खाटीक समाज आक्रमक झालाय. चौदा ऑगस्टपर्यंत निर्णय मागे घेतला नाही तर पंधरा ऑगस्टला सकाळी मुख्यालयासमोर मटणाचं दुकान टाकणार असा इशारा हिंदू खाटीक समाज संघटनेनं दिलेला आहे. कबूतरखाने बंद केल्यानंतर खाद्य टाकणाऱ्यांकडून एक ऑगस्टपासून ते आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेनं बत्तीस हजार कोटी रुपये दंड वसूल केलाय. सर्वात जास्त दंड गोरेगाव पश्चिम विभागातून सहा हजार रुपये इतका वसूल करण्यात आलाय. तर सर्वाधिक चर्चेत असलेल्या दादर विभागातून पाच हजार पाचशे कोटी इतका दंड वसूल करण्यात आलेला आहे. तसंच मुंबई महानगरपालिकेकडून आतापर्यंत तीन गुन्हे दाखल करण्यात आलेत. कारवाई करण्यासाठी महानगरपालिकेकडून घनकचरा विभागाच्या वतीनं ठिकठिकाणी कर्मचारी नेमण्यात आलेत.
मालेगाव स्फोट प्रकरणामध्ये निर्दोष सुटका झाल्यावर आता कर्नल पुरोहितांच्या लष्करी कारकिर्दीवरती लागलेली सोळा वर्ष जुनी बंदी हटण्याची शक्यता आहे. दोन हजार आठ मधल्या अटकेनंतर त्यांची सेवा बढती पोस्टिंग थांबवलं होतं. आता त्यांच्यावरचे निर्बंध हटवण्याची फाईल सदर्न कमांडकडे पाठवण्यात आल्याची माहिती आहे. इथून ही फाईल दिल्लीमध्ये आर्मी हेडक्वार्टरला जाईल. प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच त्यांचं नाव बढतीसाठी पुढे केलं जाईल. कर्नल पुरोहितांच्या निवृत्तीसाठी एक वर्षाहून अधिक थोडा काळ शिल्लक आहे. एक महत्त्वाची अपडेट, पुनर्विकासांतर्गत पात्र धारावीकरांना देण्यात येणाऱ्या घरांच्या क्षेत्रफळामध्ये वाढ करत पाचशे चौरस फुटांचं घर देण्यासाठीचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी धारावी पुनर्विकास प्रकल्पाला दिले होते. त्यानुसार डीआरपी कडून यासंबंधीचा प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू आहे. लवकरच हा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केला जाणार आहे. त्यास मान्यता मिळाल्यास धारावीकरांना पाचशे चौरस फुटांची घरं मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणून ओळख असलेल्या धारावीचा कायापालट करण्यासाठी राज्य सरकारनं धारावी पुनर्विकास प्रकल्प हाती घेतलाय. सांताक्रूज चेंबूर लिंक रोडच्या शेवटच्या टप्प्यातील केबल स्टेड पुलाच्या उद्घाटनासाठी अखेर मुहूर्त मिळालाय. गुरुवारी चौदा ऑगस्टला या पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते केलं जाईल. यामुळे पश्चिम द्रुतगती महामार्गावर विद्यापीठ चौकातील वाहतूक कोंडीतून वाहनांची लवकरच सुटका होणार आहे. श्रावण महिन्यात आज angarki chaturthi चा योग आलाय. angarki chaturthi निमित्त रत्नागिरीतील गणपतीपुळे मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली आहे. याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अमोल मोरे यांनी.
अंगारकीनिमित्त हजारोंचा भक्त समुदाय सध्या गणपतीपुळ्यात आलाय आणि गणपती मंदिराच्या बाहेर असलेली ही गर्दी, भाविकांची गर्दी आपल्याला दिसते. अगदी राज्याच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून पहाटे साडेतीन वाजल्यापासून हे हजारो भाविक गणपतीपुळ्यात दाखल झालेले आहेत. मी इथल्या काही भक्तांशी, भाविकांशी बोलतोय. दादा, कुठून आलात?
सांगलीवरून.
किती महत्व आहे आजच्या दिवशी बाप्पासाठी खास सांगलीवर?
खास सांगलीवरून आलेलो आहे. अंगारकी संकष्टी आहे, दरवर्षी आम्ही असतो इथं.
तुम्ही काय म्हणाल, कुठून आलात?
सांगलीवरून आलोय. अंगारकी संकष्टी दरवर्षीप्रमाणे यावर्षी एक एकदा झालेली आहे, ह्यामुळे गर्दी खूप आहे. आम्ही पण रात्री दोन वाजल्यापासून लाईनीत उभारलेलो आहे.
श्रावण महिन्यातली पहिली अंगारिका चतुर्थी असल्यामुळे इथे गर्दी होणारच आहे दर्शनाची.
आणि एकंदरीत ही गर्दी पाहता अगदी जे वाहतुकीचं नियमन असेल, ट्रॅफिक होणे यासाठीचं नियमन असेल किंवा दर्शन रांगेमध्ये देखील मोठे बदल करण्यात आलेले आहेत. आणि बाप्पाच्या नावाचा जयघोष करत गणपती बाप्पा मोरया म्हणत अगदी पहाटेपासूनच इथं ही गर्दी भाविकांची झालेली आहे, अलोट गर्दी झालेली आहे. आणि अगदी आज दिवसभर ही दर्शन रांग अशाच पद्धतीनं चालू राहील आणि मोठ्या संख्येनं भाविक गणपतीपुळ्यात दाखल झालेत. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, abp माझा, गणपतीपुळे, रत्नागिरी.
दादरच्या सिद्धिविनायक मंदिरात अंगारकी संकष्टीनिमित्त जय्यत तयारी करण्यात आली. अंगारकी संकष्टीनिमित्त मंदिरामध्ये पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली आहे. एकवीस वर्षानंतर श्रावणामध्ये अंगारकी चतुर्थीचा योग जुळून आल्यामुळे मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळतेय. मंदिराबाहेरून आढावा घेतलाय अजय माने यांनी.
मी सध्या सिद्धिविनायक मंदिराबाहेरून हा आढावा घेतोय. अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्त खरं तर मंदिर परिसरात विशेष व्यवस्था आणि नियोजन जे ते केलेलं आहे. पुरुषांसाठी महिलांसाठी वेगळ्या रांगा ज्या आहेत ते या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहे. आणि आपण जर पाहिलं तर पहाटेपासूनच भाविक भक्तगण जो आहे तो या मंदिरात बाप्पाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जो आहे तो दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर पहाटे तीन वाजल्यापासून जे ते मंदिर सुरू झालं होतं आणि भाविकांची रीघ तेव्हापासूनच लागली होती. आणि आता आपण जर पाहिलं तर विशेष नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या रांगा, त्याच्यानंतर मग मुखदर्शनाची रांग, गाभाऱ्यात जाण्याची रांग, असं सगळं नियोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्त या संपूर्ण ठिकाणी जे ते एक आनंदमय आणि भक्तिमय वातावरण झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि पहाटेपासूनच ही सगळी भक्तगण मंडळी जी आहे ती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेली आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश शेलारसह मी अजय माने, abp माझा, मुंबई.
अंगारकी चतुर्थीच्या निमित्तानं पुण्यातील श्री दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळतेय. मंदिर प्रशासनानं यासाठी विशेष तयारी केली आहे. सुरक्षा व्यवस्था कडेकोट ठेवण्यात आली आहे. आढावा घेतलाय शिवानी पांढरे हिनं.
अंगारकी चतुर्थी निमित्त आज पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात मोठ्या प्रमाणात आणि सुंदर अशी सजावट करण्यात आली. आपण जर दगडूशेठ गणपतीचं रूप बघितलं तर सोन्याच्या सगळ्या दागिन्यांनी दगडूशेठ बाप्पाला छान पद्धतीने सजवण्यात आलं आहे आणि आजूबाजूचा जो सभा मंडप आहे तो देखील आकर्षक फुलांनी सजवण्यात आला आहे. आपण खाली जर बघितलं तर सगळ्या डाळिंबाच्या फळांचा आज नैवेद्य त्यांना चढवण्यात आला आहे. सकाळपासूनच अनेक पुणेकरांनी या ठिकाणी रांगा लावत बाप्पाच्या चरणी लीन होण्याचं ठरवलं आणि सकाळपासून बघितलं तर या सगळ्या परिसरात मोठ्या प्रमाणात पुणेकरांनी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. बाहेर जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात मोठ्या रांगा दिसत आहेत लोकांच्या आणि एवढंच नाही तर दगडूशेठ समोरचा जो शिवाजी रस्ता आहे त्या शिवाजी रस्त्यावर वाहतुकीत बदल देखील करण्यात आला आहे आणि सगळ्या मंदिरात आहे हे भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह शिवानी पांढरे, abp माझा, पुणे.
दरम्यान अंगारकी चतुर्थीनिमित्त पुण्यामध्ये वाहतुकीमध्ये बदल करण्यात आले आहेत. अंगारकी चतुर्थीला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये मोठी गर्दी होते. या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. वाहन चालकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा असं आवाहन पोलिसांनी केलंय. एकोणतीस ऑगस्टला मोर्चा मुंबईत नेण्याचं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केले. मात्र हा गणेशोत्सवाचा तिसरा दिवस असून मराठा समाजाचा मोर्चा आल्यास मुंबईत मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होण्याची तसंच कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रश्नावर सविस्तर चर्चा करून तोडगा काढण्याची मागणी गणेशोत्सव समन्वय समितीनं पोलीस आयुक्त देवेन भारती आणि मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडे केली आहे.
आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये आपण आता इथेच थांबूया. थोड्याच वेळात पुन्हा भेटूया नव्या अपडेटसह. पाहत रहा abp माझा.